मस्त घर आहेत अशी गावच्यासारखे, मस्त सुंदर सकाळ झाली अशी. कौलारू घर आहेत मस्त. आणि हे पण आमच्या दादांचं घर आहे. हे मस्त असं बाहेरनं असं आहे कौलावरती आणि आतमध्ये असं इकडनं एंट्री. हो, हॉल आहे त्यांचा. इथे एक रूम आहे छोटासा. इथे पण इथे लग्नाचं सगळं पत्रिका वगैरे येऊन पडलेलं आहे छापल्यात. बस्त्याचं सामान आहे सगळं मानापानाचं. आणि इकडे किचन आहे इथे असं. वरती अशी कौलं आहेत सगळी घराला. आणि खाली असं मस्त ठेवलं आहे छान असं घर. खाली फ्लोरिंगचं असं आहे. आणि इकडं वरती अशी भांडी वगैरे हे सगळं असं जुन्या चालीचं. इकडे वॉशरूम आहे. आणि इथे मस्त बाहेर मी चूल पेटवून पाणी गरम करत ठेवलं आहे. तिथे पण एक चूल आहे बाहेर. तिकडे छोट्या जाऊबाईचं घर आहे. बांधून टाका मग आधीच.
गाडी नव्हती आणि ज्याची घेऊन जायचो तो अचानकच मागायचा.
मग तसंच असतंय ना.
कसं आमचं बेकार वाटायचं आपले, नाही नाही नाही, हा नाही बोलत, थोडं होईल कर्ज मूर्ती ती आपल्या बसमध्ये आहे.
ते आहे. ज्याच्यावर कर्ज आहे ना तो जगात सगळ्यात श्रीमंत माणूस.
हा.
म्हणजे आम्ही ना,
यार अंबानी हा.
आम्ही आम्ही कधीच कधीच नेल नाही हा भाऊ.
हा, अरे मी तेच म्हणतो. नाही नाही, नाही नाही, ऐक ना, तू असं नाही, मी पण नाही कधीच नेली.
हा.
हा,
मी मायनस मध्येच आहे बघा.
हा.
फक्त काय आलंय, मला हे शौक नाही, म्हणजे मी चालवत नाही तर मला शौक नाही ते.
बरोबर बरोबर
बरोबर आहे. नाही तर मी पण एवढ्या केलं असतं.
बरोबर.
बरं हा, आता कधी आता मुलाच्या ह्याच्यात होईल दिलं, आता त्याला आवड आहे.
हा हा.
मी त्याला बोललो जरा एक वर्ष थांब, ठीक आहे, मग घे तुला काय करायचं.
घेतो.
बरोबर. मग आपल्या रुटीनला आहेत कर्ज आहे, पण हे नाही शान मध्ये.
छान मध्ये हा.
आम्ही तर झोपू शकत नाही कर्ज नसेल तर.
हा, तसंच आहे.
सुखाची झोप घेतोय कर्ज असून पण. हा,
हा, मग हेच खरं आहे.
सगळं.
मेन त्याच्यावर चार्ज असतो माणूस महिना भरला.
एक संपला ना भाऊ की दुसरं लगेच काहीतरी यांनी डोक्यात घेतलंच पाहिजे.
हा, अरे तसंच आहे ना. मी तुम्हाला माहित नाही, मी 35,000 रुपये EMI भरतोय. म्हणून आल्यापासून त्याचं आयुष्य बदलला, नाही तर तो नुसता उडता पंच होता मग.
नाही नाही, आता पंख पुढ छाटले त्यांचे.
हा, नाही छाटले ना. आता लहानपण माझ्या सोबत गेलंय त्याचा.
हा हा, हो ना.
तो काय होता ना, म्हणजे त्याचा जर इतिहास बघितला.
इथं इथं पाचवीची शाळा होती इथं.
हा, इथं
तुम्ही इथं होते ना या शाळेत?
होती अशी.
हे सगळं चेंज झालं मग.
हा, ही शाळा मस्त गेली हायस्कूल.
त्यांची आताची लाईफ खूप चांगली आहे भाऊ.
अरे मग मी तेच बोलतो ना का माणसाला कसं असताना शिकायला भेटतंय आणि तो तयार झाला ना, आता सपोर्ट केलास सगळ्यात महत्वाचं.
लय लय सपोर्ट.
आता आपण नाही, मी नाही सपोर्ट केला तर मग ते पुढं कसे सरतील मग?
विषय तोच आहे ना. हे बघ, काय असतं माहिती आहे का, माणसाकडनं निर्णय कधी कधी चुकीचे पण घडतात, बरोबर आहे?
हा.
सगळेच निर्णय बरोबर असतात हा विषय हा सगळ्यात मोठा कव्हरेज आहे.
त्यांना.
आणि हे हे जे करतं ना त्याची गाडी रुलर बरोबर चालते, कारण ती गाडीची दोन्ही चाकं आहेत.
बरोबर. हा. हा हा.
एकाने जर बॅग घेतला तर ते पुढे जाणार नाही, कारण ते वाकडं तिकडे जाणार.
आम्ही पुण्याला गेलो ना तर झिरो झालं होतं तिथे, पण तिथून परत नव्याने सुरुवात केली दोघांनी पण.
हा, तोच विषय आहे ना. आता म्हणजे जेव्हा माणूस काहीतरी परत असं बोलतो ना, काहीतरी आकस्मिक अजून बदललं पाहिजे म्हणून, तेव्हा तुम्ही ती झेप घेतली.
बदल.
मग घेताना काय आलं का, मुंबईला जे तुम्ही करत होते ते पुण्यात तुम्हाला जमलं नाही करायला, कारण तो माहोल नाही तिथं.
हा, जमलं नाही. बरोबर.
पुरी तर स्वप्न पकडून आज पुन्हा आनंदने स्वतःची गाडी घेतली, हा मोठा प्लस पॉईंट आहे ना. असं नाही.
6-6 वर्ष लागले आम्हाला.
हा,
पुण्यावरून आले तर त्यांना नोकरी पण नव्हती.
काहीच नव्हतं हो ना.
मग मला काम होतं ना, मी बोललो मी आहे ना, तुम्ही व्यवस्थित राहा, बाकी काय नको.
बस हेच आहे ना.
आता ती जुनी नोकरी भेटली, तिथं तीन वेळा सुटलो, तीन वेळा नोकरी झाली.
हो? हा.
आता इकडं यायला आलं, बोल चाललंय काय? काय तिचं नाव आहे, पठाणची आहे, जाधवर.
मॅडम कशी असते, ती कधी आली टॉर्चर करायला लागली. मग एक दिवशी मी गेलो, मग भेटलो मॅडमला. ऍक्च्युली आम्ही आधी जॉब त्याचा इकडे बघितला तिथं, तर मॅडम होती, बोलतोय आपका बच्चा इतना अच्छा है, बोलता है, मैं उसको बोलता है अभी ये कॉलेज छोड़ दो. 44 काही आहे. ती पण दाखवलं ना तुला. आता आदिवलीचा रस्ता बरोबर. हा चालेल, ये तू तुझा तिकडनं आटपलं का इकडे.
पाणी नाही घेतला, पाणी घेतला.
इथं भेटेल का?
त्याचे ते उत्पन्न चालू होईल.
अरे पण
बघू, दुसरीकडे करू, इकडं नाही. नातवा जवळ आला, नातू बोलतो हे घर तुला देतो. परत कोणाची उधारी घेतली त्याला सांग.
ती असेल ना मग कधीच घरात थांबतो, म्हणजे वेगळं झालंय आता बॉन्डिंग.
हा हा, बरोबर बरोबर.
पोरं कशी मोठी झाली आता आणि एकमेकाचा तो वेगळा आधार आहे.
हा, नाही, नवऱ्याशिवाय बायकोला आधार नाही.
विचार नाही नाही, आणि ते विचार पटत नाही एकमेकाचे.
बायको पोरं किती पण असू द्या, पोरांचा विचारच नाही. पण ती एकदा आता ही काय हिची भीती, ते बसमध्ये पण कोण भेटला ना, कोणाची कोण असं काय लागते लगेच बोलायला. अरे बोल, कोण काय आहे तुझ्या गळ्यात हा एक धर ग, हे खा.
खात नाही कधी का?
पुण्याला पाठवलं ना, माझा कंटिन्यू फोन असतो.
हा ना?
हा, चेंबूरला बसून देतो.
पण मी कधीच नाही खात नाही, माझं सगळं स्वतःच असतं.
कोणी असो ना.
अरे रे रे रे.
फक्त बोलण्यापुरती आहे मी.
आता बाईला बाईच चुतिया बनवते, तर ती बसली बाजूला, ही बोल.
त्या कोण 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 कोण?
हा.
अरे मनीषा ताई, तू आहे कुठं मनीषा?
काय?
ही मधली चष्मेवाली.
तुम्ही ओळखता का? लालपरी. हे सगळं आता गावालाच बघायला आहे, मुंबईला पण आहेत आपल्या इकडं. एवढा वेळ थांबते.
बिचारीने इकडनं गाडी काढली, तिकडं घुसलं, तिकडं ते ST वाला पुढे जाय नाही.
का थांबले एवढा वेळ?
काय माहिती. त्याला जाऊन विचारून येऊ का, का थांबलो होतास?
सगळे नंबर एकत्र करून परत मोजणी करून बसवावं लागणार त्याला.
मग त्यासाठी परत पैसे भरायचे?
नाही, त्यांचं ते करतील.
हो, आता असं पण हे काम होणारच नाही ना तुमचं.
इकडे नाही टाकत.
रेकॉर्ड असेल तरच होईल ना काम.
तेच बोललं, तिकडं कुठं गेले?
आजूबाजूचं मोजावं लागतंय हा.
हा, अच्छा.
असं आहे का?
मी त्यांना तेच विचारलं, तिकडं कसे काय गेले?
एवढा नंबर आहे.
हा.
ते बसवण्यासाठी आजूबाजूचं घ्यावं लागतं.
नाही, तेच विचारलं, तिकडं काय गेलं मग ते. इथं ही पडीक जागा ही आमची आहे सगळी. ह्याच्यासाठी सर्वे आणायला लागतो. इकडे पुढे इथं या तलाठी मॅडम, त्यांच्या मागे ते दोघं जण मोजणी करायला आजूबाजूचं सगळा सर्वे करून मग मोजणी करतात. हे पार तिकडनं ते झाडाच्या तिकडनं इकडून सगळीकडून असं मोजणी करून घेतली आजूबाजूच्या शेतांची सगळी. आणि इथं मस्त हे पारंपरिक खळा बनवून भात ठेवला आहे, जोडून झालं आहे भात वाटतं. त्याचं गवत आहे ते, काही भात जोडायचा बाकी आहे. मग तो जोडल्यानंतर याचं ते गोण्या भरून भरडायला. अख्खा दिवस ऊन खाल्लाय मैत्रिणी आज या शेतीच्या सर्वेसाठी. भरपूर ऊन लागतंय, सकाळची थंडी लागते पण आता ऊनच आहे. अजूनही कामं आटोपलेली नाही आहे, अजूनही सर्वे चालूच आहे यांचा. गव्हर्मेंट कामांना एवढा उशीर लागतो की विचारू नका. त्याच्यामध्ये तरी पण अजून एकच माहिती पडले, बाकीचे माहिती करायची बाकी आहे. आणि आता सगळी इथं भात कापणी करून झालेली इथे सगळी. ही अशी पडीक पडली आता, नंतर पाऊस पडणार तेव्हा.
आणि अक्षरशः आज दिवसभर यांचं पण जेवण नाही, माझं पण जेवण नाही. सकाळी जावेच्या करून भाजी चपाती खाऊन आलो होतो. 9 वाजता आलो होतो आम्ही इथे. सर्वेवाले आले 1:30ला, 2ला. अशी सरकारी कामं असतात. आपल्या इकडचा कायदा असा स्ट्रिक्ट नसल्यामुळे एवढा असा कामाला आरामात करतात हे लोक सगळं. आणि जेवण नाही, आता 3:30 वाजून गेले ते. हे असं गवत आहे सगळं.
जमिनीवर टाक असं लाईन मार. लाईन अशी लाईन अशी लाईन मार.
थोडा अजून. बस बस, थोडा इकडं, थोडा इकडं.
कुठे यायचं यांना?
पण स्वतःचा घर पाहिजे.
येईल पुरं आता.
40-50 हजार रुपये पगार पाहिजे माणसाला.
50,000 रुपये पगार तो.
हा, घर पण स्वतः पाहिजे.
घर स्वतःच पाहिजे.
ज्याचा 50,000 पगार आहे ना, तो मिडल क्लास वाला आहे. समृद्धी आहे.
इकडे या साईडला बघा.
इकडे इकडे.
खालून गाड्या टाका.
समृद्धी महामार्ग.
किती मरत्यात.
वरनं करा, हा वरनं.
हा.
किती मरत्यात.
किती ऍक्सिडेंट झाले ना, किती हिशोबाने.
ज्या मेला त्या.
रोडच तसं बनलेत ना ते, डायरेक्ट येत ना हे.
मोकळा रस्ता ना किती.
मेला तरी कोणी.
वास्ता नदी. हिला पाणी असतंय ना 12 महिने.
मग 12 महिने.
पाऊस पडला तर पुलावरून पाणी जातं याच्या, नाही का?
नाही, पण हे आटतच नाही. एवढा पाणी आहे बघ. कुठं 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 पाणीच नाही. आता कुठं दिसत.
किती व्हिडिओ झाले ते त्याच्यामध्ये भरला असेल ते.
इथून आमच्या गाव येतोय. या गावाला आम्ही कधीच येत नाही.
काय हो, कधीच येत.
आम्ही नसतो करू शकलो.
बरोबर.
तो म्हातारा माणूस आमचा रिक्षावाला कुंडलीचा चाचा तो खाली.
हा हा.
मुंबईचं ट्रॅफिक. मुंबईचा कायचा कल्याणपासून लागलाय आपल्याला, शहापूरपासून.
कायचं बाबा? इथे बघू शकता मैत्रीण, मस्त अशी मेथीची भाजी. मी व्हिडिओ let start केला. इकडं त्याचा कचरा इकडे निवडून झाली, इथे एक निवडायची आहे अजून. आणि एवढी छान आहे बघा, बारीकच्या बारीक आणि एकदम गावठी पानं. इथे एवढी निवडून घेतली मी. आणि फ्रीजमध्ये गवार पण आहे. तर हे गावावरून आलेले आहे आणि ह्यावेळेस खूप भाजी गावावरून आली. काकी माझी गेली होती बहिणीला सोडायला, तर तिने येताना भाजी घेऊन आली आहे. हे त्यांच्या माहेरच्या शेतातून आणली काकीच्या. आणि माझ्या वडिलांनी पण गवार दिली आहे. काकीने थोडीशी बीटं वगैरे आणली. गावचं यावेळेस खूप खाल्लं भाजीपाला वगैरे, गावचं भाजीपाला मस्त होता आणि छान आणली भाजी. रात्री यायला खूप उशीर झाला आम्हाला पण, काकीकडे गेल्यामुळे तिकडनं जेवण वगैरे करून आलो. आणि काल उन्हात फिरल्यामुळे खूप खूप थकवा आला होता. नंतरचा थोडासा प्रवास बाईकवरती पण झाला, थंडी पडली आता बऱ्यापैकी, थंडी पण लागते. तर थोडासा फेस असा हे दिसतंय. मी अजून आवरलं पण नाही तसं म्हणायला. थोडासा आराम वगैरे केला. आराम करून आता तयारी करेन स्वतःची. बोललं थोडीशी भाजी निवडून ठेवूया. आणि आज कसं एकादशी आहे, तर आज उपवास आहे. आम्ही रात्रीच आलो होते आणि मग रात्री कसं येऊन आराम वगैरे केला. 12 वाजले होते, ऑलमोस्ट 12 साडेबारा वाजलेले आम्हाला यायला. तर आल्यावरती पूर्णपणे रेस्ट केला. सकाळी काम होतं, कामावर जाऊन आली. आल्यावरती मग थोडंसं खिचडी, आता कसं साबुदाणा नको वाटतं खायला, त्याच्यामुळे साबुदाणा नाही बनवला. थोडंसं आपलं पातळ बटाटा केला. मस्त गावचे बटाटे होते, अजून आले नाही आहेत गावचे बटाटे नवीन, पण तरी पण कसं आईची माया वेगळीच असते. आमच्या काकीच्या आईने जे साऱ्याला साईडला वाफ्याला येतात त्याच्यातले थोडेसे उकरून उकरून काढून दिले बटाटे, छोटे छोटे बटाटे. पण आईला किती मुलांना काही दिलं तरी कमीच वाटतं. ती बोलली पण काकी माझी, काही जास्त देऊ नको, काय माझ्याकडे गाडी नाही, मला दुसऱ्याच्या गाडीने जायचं आहे. तरी पण जेवढं येईन तेवढं दिलं. आणि नेहमीच त्यांची आई देत असत काही ना काही. त्यांच्या आईने त्यांना दिलं का माझी आई, माझी काकी माझ्या आईसारखं सगळं मला देते. काय आणलं तरी घासातला घास मला देतात त्या. काही पण गावचा भाजीपाला असू द्या, काही पण असू द्या, सगळं आणलं की मग मला देतात. थोडं तरी बोलतात, ने मंगल ये तू इकडं, जेवण खाऊन मस्त. नेहमी गेली का जेवूनच येते मी. नाही बोललं तरी, काही नाही बोललं तरी जेवण असतंच तिथे, जेवूनच येते मी. आणि छान आहे माझ्या काकीचा पण स्वभाव वगैरे छान आहे. आमच्या दोघींचं छान बॉन्डिंग आहे, पटतं पण मस्त. मी लहानपणापासून त्यांच्यासोबतच राहिलेली आहे, त्याच्यामुळे माझं पटतं. आणि माझं तसं सगळ्यांबरोबरच जमून जातं. कसं तोंड गोड असलं, आपली वाणी गोड असली की सगळ्यांशी जमून जातं.
त्याच्यामुळे माझं कुठल्याच काकीसोबत काही नाही. आणि आम्ही घरच्यांच्या गोष्टीमध्ये जास्त इंटरफेअर करत नाही. जरी घरच्यांचं काय झालं तरी आम्ही मुलं, आम्ही सगळे भावंडं गोडच असतो. कारण आमच्या बहिणींचं, पाच बहिणींचा पण चांगला मिळून मिसळून राहतो गावी गेल्यावरती. बहिणी पण छान, त्यांना पण इकडं आलं की छान वाटतं. एक बहीण आता 3 आठवडे होती माझ्याकडे, एवढी नाही राहिली, काकीकडे जास्त राहिली ती 15 दिवस, माझ्याकडे 5-6 दिवसच होती. माझी मुलगी गेल्यावरती तिकडे गेली. तर असं आहे मैत्रिणींनो. आणि बघू आता व्हिडिओ काही मी रात्री हे नाही केलं आहे, गावचे व्हिडिओ. काल जमिनीची मोजणी हे होतं, सर्वे होता, तर त्याच्यामध्ये मी काहीच व्हिडिओ काढून आणले, ते पण शूट हे नाही केले, अपलोड नाही केले, कारण रात्री 12 वाजले होते आणि डोकं माझं खूप दुखत होतं उन्हामुळे, त्याच्यामुळे. तर बघूया आता करते, काय करता येईल तेवढं आता करते, कामं आवरते थोडीशी, माझं पण आवरते आणि नंतरून बघूया आता सकाळी काय, संध्याकाळी आता काय जेवणाचं एवढं काही नाही आहे, ह्यांच्यापुरतं थोडंसं काहीतरी करल, कारण यांना पण खिचडी जमत नाही, हे एकादशीचा उपवास करत नाही. आज आळंदीची यात्रा आहे, आळंदीची एकादशी आज. आमच्या इकडनं मस्त पालख्या वगैरे निघतात, ते दरवाजा पुढून जातात पालख्या. पोरींनी मस्त त्या दिवशी पालखीची पूजा बिजा केली, दरवाजा पुढून जात होती, दिंडी जात होती. तर छान वाटतं असं हे सगळं गावचं, गावाला असलं की हे सगळं बघायला बरं वाटतं आणि मस्त पण वाटतं. आणि नेहमीच असायचं, हे आमच्या आजीपासूनची परंपरा आहे आमच्याकडे. आता तरी नाही, पण पहिलं तर कसं मस्त दिंडी बिंडी चालली तर जेवण वगैरे द्यायचे त्या लोकांना. आमच्या इकडे जेवण वगैरे केलं जायचं, पिठलं भाकरी, काळे घेवडे असतात वालाचं, त्याचं कालवण पातळ, मग मोटर चालू करून दिली जायची, आंघोळ्या वगैरे करायची, कपडे धुवायचे, जेवण खाऊन करून त्यांना पाहिजे असेल तर जेवण राहिलं की ते लोक बांधून पुढच्या गावाला निघण्यासाठी ते जेवण सोबत घेऊन पण जायचे पॅक करून. छान वाटायचं. माझे आजी आजोबा होते तेव्हापासूनची परंपरा, तर मस्त वाटत होतं. आणि मी काल आता प्रवास केल्यामुळे खूप थकली आहे, तसा रेस्ट केला आहे मी आज, पण दिसतं माझ्या चेहऱ्यावरती सगळं थकवा. तर असो मैत्रिणी, चला. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ, कसे नाही, नक्की सांगत जा कमेंट करून. आणि जेणेकरून मैत्रिणी व्हिडिओ पुढे शेअर करत जा, म्हणजे सबस्क्रायबर वाढत जातील. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला प्लीज लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा, व्हिडिओला लाईक करत जा. तर चला मैत्र, असा होता आजचा कालचा दिवस. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.